नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल बासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की सोमवारची कथा. ती कथा कोणती आहे, सोमवार महादेवाची कथा वाचल्याने आपल्या आयुष्यात काय फरक पडतो हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
श्री स्वामी समर्थ जय
तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. देवांचे देव महादेव शंकर, शिव महेश, नीलकंठ, भोलेनाथ अशा विविध नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच ते खूप भोळे, साधे भोळे महादेव आहेत. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी कोणत्या विशेष पूजेची गरज नसते. साध्या पूजेने किंवा फक्त आपण एक लोटा जल अर्पण जरी केले तरी महादेव प्रसन्न होतात. अशा या भोलेनाथाला सोमवारी जल समर्पित आहे, सोमवार समर्पित आहे. या दिवशी महादेवाची पूजा विशेष महत्त्व आहे. भोलेनाथाची कृपा प्राप्त करण्यासाठी या दिवशी भक्त व्रत देखील करतात. जर तुम्ही सोमवारचे व्रत करत असेल तर भोलेनाथाशी संबंधित कथा नक्की वाचली पाहिजे. या कथेचे वाचन तथा श्रवण केल्याने महादेवाची विशेष कृपा तुम्हाला लाभते, विशेष आशीर्वाद लाभतात. म्हणून महादेवाची कथा तुम्ही नक्की ऐका. प्राचीन काळी एका शहरामध्ये एक सावकार राहत होता. त्याला पैशाची कमतरता नव्हती, पण मूलबाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतान प्राप्तीसाठी सावकार आणि त्याची पत्नी दर सोमवारी महादेवाचे व्रत करत होते. यासह मंदिरात जाऊन पूर्ण श्रद्धेने विधिवत पूजा देखील करत असत. त्या दोघांची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वती प्रसन्न झाली आणि सावकाराची इच्छा पूर्ण झाली आणि विनंती शिवजीला केली. माता पार्वतीच्या विनंतीवरून शिव म्हणाले, हे पार्वती, या जगातील प्रत्येक जीवाला त्याच्या कर्माचे फळ हे भोगावेच लागते नशिबात असेल तर ते भोगावेच लागते.
आणि त्याच्या नशिबात जे आहे ते त्याला भोगावेच
पण माता पार्वतीच्या विनंतीवरून महादेवाने सावकाराला मुलगी होण्याचा आशीर्वाद दिला, परंतु हे मूल फक्त 12 वर्ष जगेल असे सांगितले. त्या दरम्यान सावकार माता पार्वती आणि भगवान शिव यांचे संभाषण ऐकत होते. त्यामुळे तो आनंदी किंवा दुःखी नव्हता. तो नेहमीप्रमाणे शिवपूजा करत राहिला. काही काळानंतर सावकाराच्या पत्नीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्यानंतर ते मूल 11 वर्षाचे झाल्यावर त्याला काशीला शिक्षणासाठी पाठवण्यात आले. त्या दरम्यान सावकाराने मुलाच्या मामाला बोलावून भरपूर पैसे दिले आणि सांगितले की मुलाला काशीचे ज्ञान घेऊन जा, मुलाला काशीला घेऊन जा आणि काशीला जाताना वाटेत यज्ञ करून ब्राह्मणाला भोजन घाल आणि दक्षिणा दे, असे त्या सावकाराने त्याच्या मामाला सांगितले.
त्यानुसार दोघे मामा भाचे यज्ञ करून आणि ब्राह्मणांना दान देत काशी नगरीकडे निघाले. वाटेत एक शहर असे होते की त्या नगराच्या राजाच्या मुलीचे लग्न होते. परंतु ज्या राजकुमाराशी तिचे लग्न होणार होते तो एका डोळ्याने आंधळा होता. त्याच्या मुलाचा एकच डोळा होता. ही वस्तुस्थिती लपवण्यासाठी राजपुत्राच्या वडिलांनी विचार केला की राजकन्येचे लग्न नंतर लावून देऊ, त्याला पैसे देऊन पळवून लावू आणि राजकन्येला आपल्या घरात घेऊन जाऊ.
राजपुत्राच्या वडिलांनी विचार केला की सावकाराच्या मुलाला लग्नमंडपात उभं करून
त्यानुसार सावकाराच्या मुलाला वराचे कपडे घातले आणि राजकन्येचा विवाह लावून देण्यात आला. त्या मुलाशी त्याचा विवाह लावून देण्यात आला. परंतु सावकाराचा पुत्र प्रामाणिक होता. त्याने संधी साधून राजकन्येला सर्व प्रकाराबाबतीत सांगितले. राजकन्येने ही गोष्ट तिच्या आई-वडिलांना सांगितली. त्यानंतर राजाने आपल्या मुलीला त्या एका डोळा नसलेल्या राजकुमाराच्या राज्यात पाठवले नाही आणि वरात परत गेली. दुसरीकडे सावकाराचा मुलगा त्याचा मामा काशीला पोहोचले आणि तेथे यज्ञ करू लागले. त्या दिवशी सावकाराचा मुलगा 12 वर्ष झाला.
ज्या दिवशी सावकाराचा मुलगा 12 वर्षाचा झाला होता.
त्याच दिवशी त्या ठिकाणी एक यज्ञ समापित त्या दिवशी त्याच ठिकाणी एक यज्ञ समर्पित यज्ञ होत होते. यज्ञ करण्यात आले. त्या दरम्यान सावकाराच्या मुलाची अचानक तब्येत खराब झाली आणि अल्पावधीत सावकाराच्या मुलाचे निधन झाले. ही बाब लक्षात येताच मामावर शोककळा पसरली. योगायोगाने त्याचवेळी शिव आणि माता पार्वती तिथून जात होते. माता पार्वती भोलेनाथाला म्हणाली, स्वामी, कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येत आहे, तुम्ही जाऊन बघा बरं. तिथे महादेव जाऊन बघितलं. जेव्हा महादेव त्या मेलेल्या मुलाजवळ गेले तेव्हा त्यांनी त्या मुलाला ओळखले आणि म्हणाले, हा तोच मुलगा आहे ज्याला मी 12 वर्ष वयाचे वरदान दिले होते. त्याचे आता वय पूर्ण झाले आहे. परंतु माता पार्वतीने महादेवाला विनंती केली की तुम्ही त्या बालकाला जीवनदान द्या व त्याचे अधिक जीवन द्या. माता पार्वतीच्या विनंतीवर महादेवाने त्या मुलाला पुनर्जीवित केले. त्यानंतर त्या मुलाचे शिक्षण पूर्ण केले आणि मामासोबत त्याच्या घराकडे परत येत असताना वाटेत त्याच्या शहरात पोहोचला आणि ज्या ठिकाणी त्याचे लग्न झाले होते त्या शहरात त्याने यज्ञाचे आयोजन केले होते. त्या दरम्यान राजकुमारींनी वडिलांना त्या मुलाला ओळखले आणि त्याला राजवाड्यात नेले.
तर सावकार आणि त्याची पत्नी मुलाची
त्याचा आदर पाहुणचार करून राजाने आपल्या वाट पाहत होते. सावकार मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाल्यास आपण आपला जीवही देऊ अशी शपथ त्यांनी घेतली होती. परंतु मुलगा जिवंत असल्याची बातमी मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्याच रात्री सावकाराच्या स्वप्नात महादेव आले आणि म्हणाले, भक्ता, तुझ्या सोमवारच्या व्रताने मी प्रसन्न झालो आहे आणि तुझ्या मुलाला मी दीर्घायुष्य दिले आहे. तसेच जो कोणी सोमवारचे व्रत आणि कथेचे वाचन आणि श्रवण मनोभावे करेल त्याचे सर्व दुःख मी दूर करेल, त्याच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेल. अशी ही अशी ही आहे या उत्तर व्रताची कहाणी. म्हणून सोमवारच्या व्रताच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे आणि त्या दिवशी भोलेनाथाच्या व्रताचा पूजेचा संकल्प करा. त्यानंतर देवघर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून पवित्र करा. त्यानंतर पाटावर नवीन वस्त्र पसरून शिवपार्वतीची प्रतिमा स्थापित करा. त्यानंतर शिव आणि माता पार्वतीला चंदनाचा तिलक लावा. त्यांना रोळी, अक्षता, सुपारी अर्पण करा. त्यांना फलफुळे अर्पण करा आणि आरती करा. यानंतर मंदिरात जाऊन शिवलिंगाचा जलाभिषेक करा. शिवाला पंचामृत खूप प्रिय आहे. शिवाला पंचामृत आणि साखरेची मिठाई वगैरे अर्पण करा. महादेवाला मालपुवा खूप आवडतो आणि मालपुवा बनवून शिवाला अर्पण करा. या पद्धतीने तुम्ही सोमवारच्या व्रताच्या दिवशी महादेवाची व्रताचा संकल्प करून 11 सोमवार तरी तुम्ही हे व्रत करा आणि तुमच्या आयुष्यात बदल बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. नाहीये.